आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सात गावांचा विद्युत पुरवठा एकत्रित असल्यामुळे कोणत्याही गावात बिघाड झाल्यास सर्व सात गावांचा विद्युत पुरवठा हा खंडित होतो व सततच्या खंडित होत असलेल्या वीज पुरवठ्यामुळे आराई, नवी शेमळी व जुनी शेमळी येथील ग्रामस्थ त्रस्त झाले असून त्वरित वीज पुरवठा सुरळीत करावा व नागरिकांचे होणारे हाल थांबवावेत अशा आशयाचं निवेदन आराई, नवी शेमळी व जुनी शेमळी ग्रामस्थांनी वीज वितरणचे कार्यकारी अभियंता सतीश बोंडे यांना दिलं. निवेदनात म्हटलं आहे की उकाड्यामुळे नागरिक हैराण झालेले असताना वेळोवेळी वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण देखील वाढलंय. यामुळे गावातील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा कमी करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. सात गावांमधून आराई, जुनी शेमळी व नवीन शेमळी या तीनही गावांचा विद्युत पुरवठा एकत्रितरित्या करून पूर्वीप्रमाणे या गावांचा विद्युत पुरवठा सुरळीत करावा अशी तीनही गावातील नागरिकांची एकमुखी मागणी आहे. याबद्दल वारंवार पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष केलं जात असून आराई ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच दिलीप सोनवणे, नवी शेमळी ग्रामपंचायतीच्या वतीने सीमा बधान, जुनी शेमळी ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच कल्पना शेलार यांनी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याबाबत सटाणा येथील वीज वितरणचे कार्यकारी अभियंता सतीश बेंडे बोंडे यांना दिले. यावेळी सरपंच दिलीप सोनवणे, जनार्दन शेलार, संदीप बधान, सागर शेलार, माधव अहिरे, दादा बागुल, भाऊसाहेब बच्छाव आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सटाणा येथील महावितरणचे कार्यकारी अभियंता सतीश बोंडे यांनी निवेदन देणाऱ्या ग्रामस्थांना सांगितले की ब्राह्मणगाव, तालुका बागलाण येथील वीज उपकेंद्राचं काम सुरू होत नाही तोपर्यंत यावर कोणताही मार्ग नाही व कोणतीही ठोस उपाययोजना करता येणार नाही. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इमा- इनामदार.